हॅलो फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना पाटील ST Teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सुटी असल्यामुळे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. सुटीत बोर होऊ नये म्हणून आपल्या आवडीच्या गोष्टींवर अधिक भर द्या. जी गोष्ट करायला आवडते त्या गोष्टीशी संबंधित माहिती जमा करून वहीत लिहून काढा. दररोज 5 मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेतील समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार लिहून काढा. अशा खूप गोष्टी करून भाषिक कौशल्य पण वाढवायचं आहे. चला आता आपण आपल्या आवडीच्या खेळाचा दुसरा भाग पाहूया. पहिला भाग पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती पहा. चला तर मग तयार आहात खेळ खेळायला? आणि हो, तुम्ही सर्वांनी वर्तुळाच्या बाजूने लिहिलेल्या तुमच्या आवडीची संख्या व कोणकोणत्या गोष्टींची आवड आहे हे नक्की ठरवा. चला आता आपण आपला खेळ पुढे खेळूया. मागच्या वेळेस तुम्ही 5 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढले होते, आठवते ना? आता यावेळेस 4 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढायचे आहे. वर्तुळात तुमचे स्वतःचे नाव लिहा. उदाहरणार्थ दर्शनची आवड, मुली असतील तर दर्शनाची आवड, अशा पद्धतीने वर्तुळात लिहायचं आहे. आता तुमचे नाव व आवड असा शब्द लिहिलेला वर्तुळाचा कागद तुमच्या आईकडे द्या आणि आईला सांगा, आई मला कोणकोणत्या गोष्टी करायला आवडते ते या वर्तुळाच्या बाहेर लिहून देशील. आता मात्र तुम्ही मौन धारण करायचे आहे. तुम्हाला काय करायला आवडते ते तुमच्या आईला ओळखता येते का ते पाहूया. हाय ना गंमत? बघूया मुलांनो, तुमच्या आईला तुमच्या आवडीच्या किती गोष्टी माहीत आहेत. अगदी खाण्यापासून तर खेळ, मित्रमैत्रिणींसोबत केलेले जसे ट्रेकिंग, किल्ला बनवणे, गणपती सजावट असे बरेच काही. अशा पद्धतीने आपल्या खेळाची ही दुसरी पायरी पूर्ण करायची आहे. आईला आठवडाभर आठवतील तसतशा तुमच्या सर्व आवडी वर्तुळाच्या बाहेर लिहायला सांगायची. यापुढचा खेळ मात्र आपण पुढच्या भागात खेळणार आहोत. तोपर्यंत तुमच्यासारख्याच एका विद्यार्थ्याची आवड कळवल्यावर त्याच्याशी पत्राद्वारे केलेल्या गप्पा तुम्ही ऐका. इयत्ता 10वीत शिकणाऱ्या मेहुलला CA व्हायचे होते. CA म्हणजे अकाउंटंट. इयत्ता 10वीतच करिअर कोणत्या क्षेत्रात करायचे याविषयी मेहुलचा विचार पक्का झाला होता. अनेक विद्यार्थ्यांना करिअर कोणत्या क्षेत्रात करायचे याविषयी संभ्रम असतो, परंतु मेहुलने आधीच करिअरविषयी विचार केलेला होता. मेहुलला मी पत्राद्वारे जे मार्गदर्शन केले होते तेच तुम्हालाही सांगण्याचा प्रयत्न. कदाचित तुम्हाला पण तुमच्या करिअरसाठी फायदा झाला तर मला नक्कीच आनंद होईल. मेहुलला लिहिलेले पत्र असे होते. चिरंजीव मेहुल यास शुभाशीर्वाद. मेहुल, तुला चार्टर्ड अकाउंटंट CA व्हायचे आहे हे वाचून खूप आनंद झाला.
जेथे जेथे खरेदी विक्री हा व्यवहार येतो तेथे तेथे CAची गरज भासत असते. इयत्ता दहावीपासूनच CA होण्याची तयारी चालू ठेवल्यास यश गाठणे सहज शक्य होते. वेगवेगळे कर व त्याविषयीची माहिती जमा करून त्याची डायरीत किंवा वहीत नोंद करून ठेवत जा. वृत्तपत्रात काही करविषयक खटल्यांविषयी बातमी आल्यास त्याचीही नोंद करून ठेवण्याची सवय लावून घे. गणितातल्या काही संकल्पना नीट समजून घेणे आवश्यक आहे, जसे नफा तोटा, व्याज, शेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज. अर्थात याबरोबरच गणित विषयातील इतर घटकांचाही अभ्यास करणे आवश्यक आहे. इंग्रजी बोलण्याचा सराव नियमितपणे करावा, कारण परकीय कंपन्या, BPO, KPO यांच्यासाठी सल्लागार म्हणून काम करताना भाषेची अडचण येऊ नये. तसेच स्थानिक पातळीवर खाजगी बँका व मोठ्या व्यावसायिकांच्या अकाउंटचा तपशील सांभाळण्याकरिता क्लायंटशी संवाद साधण्याकरता मराठी भाषेवरही प्रभुत्व असणे आवश्यक आहे. दहावीच्या परीक्षेनंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत कॉम्प्युटरचा क्लास करण्याचा प्रयत्न करशील, जेणेकरून त्यात अकाउंटचा समावेश असेल. तुझ्या नात्यात, ओळखीत किंवा शेजारी कुणी CA असेल तर त्यांची छोटीशी मुलाखत घेण्याचा प्रयत्न कर. मुलाखतीत तुला असणाऱ्या शंकांविषयी विचारून शंकांचे निरसन करून घेण्याचा प्रयत्न करावा. आज परकीय कंपन्या, फायनान्स कंपन्या, खाजगी कंपन्या, नवनवीन उद्योजक या सर्वांना CAची गरज भासत आहे. त्यामुळे या क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध आहेत. तुझ्या शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तुझी ताई. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवायला विसरू नका. तुमची आवड कमेंट्स करून कळवा. तुम्ही प्रथमच माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत खेळाच्या पुढच्या भागासह. धन्यवाद.